सर्वप्रथम आमच्या भारतीय जनता पार्टी पक्षाचे वरिष्ठ आदरणीय फडणवीस साहेब, तसेच आमचे अ, रवींद्रजी चव्हाण साहेब, तसेच या ठिकाणी आमचे पालकमंत्री अ, जयकुमारजी गोरे साहेब, सचिनदादा कल्याणशेट्टी साहेब, आमचे आमदार देवेंद्रदादा कोठे साहेब, अ, सुभाष बापू साहेब आणि आमचे विजयकुमारजी देशमुख साहेब, आमचे अध्यक्ष आणि तसेच आमचे गटनेते नरेंद्र काळे यांचं सर्वप्रथम सर्व वरिष्ठ पक्षातील सर्व वरिष्ठांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. माझ्यासारख्या अशा व्यक्तीला या ठिकाणी महापौर म्हणून या ठिकाणी संधी दिली आणि निश्चित त्या संधीचं या ठिकाणी मी सोनं करण्याचा प्रयत्न करणार.
काय विकासाचे मुद्दे जे आहेत आपण सोलापुरात राबवणार आहात? कारण पाणी, रस्ते असे अनेक अडचणी जे आहेत ते सोलापूर शहरात आहेत.
सोलापूर शहरवासियांना भारतीय जनता पार्टीवर अतिशय विश्वास टाकून या ठिकाणी अ, बहुमत या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे आणि त्या विश्वासाला सार्थ राहून आम्ही आमच्या पाठीमागं आमचे नेतृत्व, आमचे डॅशिंग आमचे पालकमंत्री आमच्यासोबत आहेत. तर आणि अ, सोलापूर शहराचा या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून सोलापूर शहराचा या ठिकाणी आम्ही जास्तीत जास्त पाण्याचा विषय असेल, या ठिकाणी डी पी रस्त्यांचा विषय असेल, शहर स्वच्छतेचे विषय असतील आणि अ, ग्रीन झोनचा विषय असेल, या ठिकाणी आम्ही अ, आणि अ, मुबलक पाणी पुरवठा आम्ही कसं अ, हे करू सोलापूरकरांसाठी या ठिकाणी आमचा प्रयत्न राहणार प्रयत्न राहणार. या ठिकाणी आम्ही सर्वप्रथम आम्ही बसून अ, त्यांनी जे आम्हाला अर्ज दिले आणि रिक्वेस्ट केली त्या ह्याच्यावर आम्ही बसून चर्चा करून या.